एका पित्याने आपल्या मुलांसाठी पत्र लिहिलं आणि त्या पत्रामध्ये असं म्हणतात की, माझ्या प्रिय मुलांनो, ज्या दिवशी तुम्हाला मी म्हातारा झालो असं वाटेल त्या दिवशी तुम्ही स्वतःच धैर्य आणायला हवे आणि मला समजून घेण्याचा प्रयत्न करायला हवा. जेवताना माझ्या हातून काही सांडले वा मला व्यवस्थित कपडे घालता आले नाही तर माझ्या मुलांना थोडा धीर धरावा. ते दिवस आठवा जेव्हा मी तुम्हाला हे शिकवण्यासाठी किती वेळ घालत असे. मी कधी एकच गोष्ट वारंवार सांगू लागलो तर मला अडवू नका, माझे म्हणणे ऐका. जेव्हा तुम्ही लहान होता तेव्हा एकच गोष्ट वारंवार सांगायला सांगत असत व मीही तुम्हाला झोप येईपर्यंत तेच करीत असे. जर मी कधी स्वतःला नीट स्वच्छ करू शकलो नसलं तर मला रागवू नका. ही किती शर्मेची गोष्ट आहे असं म्हणू नका. तुम्हाला आठवतं तुम्ही जेव्हा लहान होते तेव्हा व्यवस्थित कपडे घालण्यासाठी मला किती खटपट करावी लागत असे. क्षणाक्षणाला किती काही बदलत चाललेलं आहे. जर मी नवा रिमोट, मोबाईल व कॉम्प्युटर चालवायला शिकू शकत नसेल तर मला हसू नका. थोडा वेळ द्या, कदाचित हे सारे चालवायला येईल. मी तुम्हाला आयुष्यभर किती आणि काय शिकवत राहिलो. व्यवस्थित जेवा, नेटके कपडे घाला, उत्तम माणूस व्हा, प्रत्येक संकटाचा हिमतीने सामना करा. लक्षात आहे ना? उतार वयामुळे जरी माझी स्मरणशक्ती कमी झाली असेल वा बोलताना मी गोंधळत असेल तर मला ती गोष्ट आठवण्याची संधी द्या. मी कधी काही गोष्टी विसरलो तर चिडू नका, रागावू नका, कारण त्यावेळी तुम्ही माझ्याजवळ असणं वा तुमच्याशी बोलू शकणं हेच माझ्यासाठी सर्वात मोठी आनंदाची गोष्ट असेल. हेच तर माझे सर्वात मोठे भांडवल असेल. जर मी कधी काय खाण्यास नकार दिला तर जबरदस्तीने मला खाऊ घालू नका. म्हातारपणात सर्वांचा हिशोब बिघडत असतो, पण जेव्हा मला भूक लागेल तेव्हा मी स्वतःच खाईन. एक दिवस असा येईल की मी चार पावलेही चालू शकणार नाही. त्या दिवशी मला भक्कमपणे आधार द्या, जसा मी तुम्हाला चालायला शिकवताना देत असे. नंतर जेव्हा मी तुम्हाला म्हणेन की मी आता आणखी जगू इच्छित नाही, माझा शेवट जवळ आला आहे, हे ऐकून नाराज होऊ नका, कारण एक दिवस तुम्हालाही कळेल की म्हातारी माणसे असे का म्हणतात. हे समजून घेण्याचा प्रयत्न करा की एक वय झाल्यानंतर लोक जगत नसतात तर आपला वेळ घालवत असतात. एक दिवस तुम्हाला कळेल की आपल्या साऱ्या अपयश व चुकानंतरही मी तुम्हाला तुमच्या भल्यासाठीच देवाकडे प्रार्थना केली आहे. आपल्या प्रेम आणि धैर्याचा आधार देऊन मला जीवनाच्या अखेरच्या टप्प्यापर्यंत धरून ठेवा. तुमचे प्रेमळ हास्यच माझा आधार असेल. माझ्या लाडक्या मुलांनो, मी तुमच्यावर सर्वात जास्त प्रेम केलं आहे हे कधीच विसरू नका. तुमचे बाबा.